मराठीतच विचारतो सगळं.
हम्म.
काय नाव तुझं म्हटलं?
फैजान.
पूर्ण नाव सांग.
फैजान अकबर रायबक्कर.
रायबकर. हां, तू काय काय व्यसन करत होतास आतापर्यंत?
तंबाखू, गुटखा.
हां, आणि काय बाकी? काय चोरून ठेवू नकोस, काय असेल ते सगळं सांग.
असं काय नाही. काय नाही, दोनच.
सांग रे, मग बाकीचं काय तुझं गांजा किंवा काय असेल तर, म्हणजे ते त्या पद्धतीने तुला मेडिसिनचं काय काय रिझल्ट आला वर जरा मेडिसिन जरा. हां.
तंबाखू, गुटखा, गांजा तीन होते.
हां, करत होतास. मग तुला ते तोंडातलं जे मी सांगितलं होतं, ते तोंडात तुझ्या अल्सर वगैरे होता, तो आता किती टक्के कमी झाले, तुला किती वाटते कमी?
तरी बरंच कमी झालं आहे.
हां, बरंच म्हणजे किती कमी वाटते?
50-60% कमी आहे.
50-60% कमी आहे. तर तोंडातला अल्सर पण कमी वाटतोय ना?
हो.
पोट तुला पोटात पोट गच्च वाटायचं, पोटात दुखल्यासारखं वाटायचं, ते कमी आहे का?
आता फ्रेश आहे पूर्ण.
चांगलं आहे ना, बरं आहे ना? बरं. त्याच्याशिवाय तुला औषध आता मी दिलं होतं, ते आता किती शिल्लक आहे, संपलं, किती दिवस पुरलं तुला?
तुम्ही सांगितलं आता 2.5 महिने पुरेल, पण 1 महिना पुरतो ते औषध.
हां, 1 महिना पुरलं.
हो.
म्हणजे आता संपत आले का, थोडंसं शिल्लक आहे का, आहे काय आहे?
थोडासा आहे शिल्लक, म्हणजे संपत आला समजा.
थोडंसं किती दिवसाचं आहे? 1-2 दिवसाचं शिल्लक आहे, म्हणजे एका महिन्यात संपलं.
1-2 दिवसाचं आहे. हो.
मी तुला सांगितलं होतं 1-2 2.5 महिने पुरेल.
2.5 महिने जाते.
मग तू व्यवस्थित जास्त प्रमाणात वापरलं नाहीस ना, मी सांगितले तसंच वापरलं आहेस ना?
हो.
बरोबर हलवू, रोजच्या रोज हलवतो आहे, स्ट्रोक देतो आहेस नाही, वापरतो आहेस ना?
हो.
गालावलं गालाव आणि पोटावरचं पोटावर.
पोटावर तर पोटावर.
बरं. तुला व्यसन आता पूर्ण सोडायची इच्छा झाली का?
हो.
किती दिवसात तुला असं वाटलं?
आता का मला औषध चालू करून 1 महिना झाला आहे.
हां.
15-20 दिवस झाले तरी असं वाटतं आहे.
हां हां. मग मी तुला तोंडातलं जे आता ते दुखणं होतं तुझं आणि पोटाचं, ते पूर्ण बरं वाटतंय ना आता?
हो.
पूर्ण म्हणजे किती टक्के? 50% बरं वाटतंय?
50-60% बरं वाटतं आहे.
बरं. आता तुला खायची, गांजा ओढायची किंवा गुटखा खायची इच्छा होती का?
जास्त इच्छा तर नाही होत.
हां. खाल्ल्यानंतर काय होते आता?
कसं वाटतं, मजा नाही.
मजा येत नाही ना? गांजा ओढल्यानंतर पहिल्यासारखं असं हे फ्रेश वाटत नाही.
आता ओढतच नाही काय.
आता ओढ बंदच केला आहेस आणि गुटखा खाल्लास तर मग मजा येत नाही, पहिल्यासारखी मजा येत नाही.
बंदच केलं त्याचं. मजा येत नाही, पहिल्यासारखं वाटत नाही काय.
हां हां. आता इथून पुढं मग काय ते तू व्यसन करणार? मी तुला सांगितलं तोंडातला तुझा अल्सर जो आहे तो कुठल्या तरी दुसऱ्या तुझ्या आजारात रूपांतर होईल, कॅन्सरसारख्या, मग पोटातलं जे आहे किंवा होण्याची शक्यता काय होईल. मग तुला आता तू करणार का परत ते खाणार का?
नाही.
खाणार नाहीस ना? खायची इच्छाच होत नाही तुला, म्हणजे मनापासून.
नाही, इच्छाच होत नाही तर काय करणार.
हां हां. आता तुला कसं वाटतं, फ्रेश वाटते का चांगलं?
फ्रेश वाटते.
फ्रेश वाटते, पहिल्यापेक्षा एकदम चांगलं वाटते, झोप लागते व्यवस्थित.
होय.
पूर्वी तुला जे गांजा ओढावा असं वाटत होता, ओढून नेत होतं, ते कमी झालं आहे का?
हो.
बरं. आता तुझ्या डोक्यात जे तुझ्या दुखण्याबद्दल, तुझ्या आजाराबद्दल भीती होती काय, ते हे औषध चालू केल्यापासून कमी झाली का?
होय.
हां, तुला बरं वाटते, फ्रेश वाटते तुला?
हो.
बरं. मग तू त्याला हे आम्हाला थोडं आभार तरी म्हणणार काय? आभारी आहे तुमचं काय?
हो, आभारी आहे तुमचा. Thank you.
हां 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 हां, ठीक आहे, ओके.